दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मुख्य मूर्तीचं संवर्धनाचं काम सध्या सुरू आहे. आजपासून या मूर्तीच्या संवर्धनाचं काम सुरू असल्यानं भाविकांना दर्शनासाठी उत्सव मूर्ती उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे मूर्ती संवर्धनाचं काम शुक्रवारपर्यंत सुरू राहणार असल्यानं आता शुक्रवारपर्यंत भाविकांना उत्सव मूर्तीचंच दर्शन घ्यावं लागणार आहे. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा डोंगरावरील ज्योतिबा मंदिरातील केदारलिंगाची प्राचीन दगडी मूर्ती आहे. या मूर्तीचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि मूळ मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती, केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांच्या वतीनं मूर्तीची पाहणी करणे यासाठी वेळोवेळी पुरातत्व विभागाला कळवण्यात आलं होतं. त्यानुसार भारतीय पुरातत्व विभाग आणि पुणे पुरातत्व विभाग यांच्याकडून मूर्तीची पाहणी करण्यात आली होती. मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगानं अहवाल देण्यात आला होता. या अहवालानुसार आजपासून वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगरावरील केदारनाथाच्या मूळ मूर्तीचं संवर्धन करण्याचं काम सुरू आहे. रासायनिक संवर्धन प्रक्रियेच्या कारणासाठी ज्योतिबा देवाचा गाभारा भाविकांच्या दर्शनासाठी आजपासून बंद करण्यात आला आहे. दिल्ली येथील पुरातत्व विभागाच्या 4 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हे मूर्ती संवर्धनाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे मुख्य मूर्तीचं दर्शन भाविकांना या 4 दिवसामध्ये घेता येणार नाही. आज सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर केदारनाथाच्या मूळ मूर्तीच्या संवर्धनाचं काम सुरू करण्यात आलं. आजपासून शुक्रवारपर्यंत या मूर्ती संवर्धनाचं काम सुरू राहणार आहे. दरम्यान या काळामध्ये भाविकांना दर्शनासाठी मुख्य मंदिरात कासव चौकात उत्सव मूर्तीची व्यवस्था करण्यात आली आहे. या उत्सव मूर्तीचं दर्शन कासव गाभाऱ्यातून घेता येणार आहे. हे मूर्ती संवर्धनाचं काम भाविक, पुजारी, प्रशासन आणि देवस्थान समितीच्या समन्वयातून सुरू असल्याचं इथल्या पुजारींनी सांगितलंय. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील कोट्यवधी लोकांचं जे कुलदैवत आहे दख्खनचा राजा केदारनाथ, या देवाच्या मूर्तीची साधारणपणे एक फारशी झीज नाही, परंतु मूर्तीवरची थोडीशी म्हणजे त्याच्यामध्ये झीज झाली आहे, त्यामध्ये डोळ्याच्या खाली असेल तर ही मूर्ती झीज आम्ही वेळोवेळी प्रशासनाच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी याचा पाठपुरावा करून वेगवेगळ्या टीमला त्यांनी बोलावून घेतलं. <clears throat> त्यांनी त्याची पाहणी केल्यानंतर त्यांनी असा अहवाल दिला की या मूर्तीचं संवर्धन करणं गरजेचं आहे. आता हे संवर्धन हे आता रासायनिक प्रक्रिया ही करणं गरजेचं आहे, त्यामुळं मूर्तीची झीज न होता मूर्ती संवर्धन होईल. आणि त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी अमोल रेड्डी साहेब असतील, देवस्थान समिती असेल आणि यांच्या खांद्याला खांदा लावून इथे जो पुजारी समाज आहे यांनी सुद्धा या तिघांच्या <clears throat> संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि या कालावधीमध्ये मंदिराचे नित्यविधी हे अव्याहतपणे सुरू राहतील नित्यनियमाप्रमाणे. फक्त दररोजचे जे विधी होतात ते मूळ मूर्ती न होता ही उत्सव मूर्ती होतील आणि याचा भाविकांनी भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन पुजारी वर्गामार्फत करण्यात येतं.